आता आम्ही मासे मारू गेलो नदीवर, मी आणि दर्शन असं. ही आमची गावठी जुगाड काटीगिरी ही बघा ही. आणि लांबोरी म्हणजे एका काठी नसता नुसतं तंबू असतात एका लांबोरी बोलतात. हे बघा दर्शनने तीन काट्या आणल्यानच आणि मी एक काठी. काय माहीत दर्शन तीन काट्या लावून बसता काय, मुंबई पद्धत फॉलो करतो तो तीन काट्या. आता माका जागा शोधू गई, ह्यांना शोधल्यान मी खंय बसा रे
थंय बसता थंय गावतले का ते काडी बिडी गाव
थंय थंय पण ह्या काय थंय वाट वाटा जा खंयसून वाटा
का बेना बेना गेला ना बेना गेला आहे ना वरना जा.
खंयसून
हो आहे ना आहे ना गेलास जा थंय थंय ना पण वरना
पाडतं काय माका का कापू का हे दे काढू दे
थंय घेऊन जा. ह्याच्यात ना घेतो घेतो.
बाटली आण एका लाव आता एक चल लाव आता बरोबर. व्हिडिओ दाखवू नको घरात हा, सांगा नको व्हिडिओ व्हिडिओ काढला ना म्हणून, नाही तर तो ह्योच व्हिडिओ उचलून तो दाखवीत तसा मास्तरांका.
हम्म. हो
सोपू अभ्यास करतो ना
हो अभ्यास पूर्ण.
सगळा. दर्शन एक काढू लावल्यान, आता परत लागलो तर मी घेऊन येते आणि मी लावते स्वतः मग. चल मला थंय सांगले ना जाऊ जाऊया हैसून जाऊया बघूया हय वाटा काय वाटा काय रे हय तिकडं फिर
आहे ना नको आहे ना आहे ना वरना.
फिरायला जाऊया. चला इथून जाऊया. माका सांगलेस तर हा यार हय ना हय बोलतो
हा हय करत.
मग खयच्या बोलतो
हा हा बस.
तकडे बोलतो हा तकडे
हा करत असतो का?
नको नको एका जागेत नको, काय जाते इकडे जाऊया आतमध्ये जाऊया. एक काडी भेटली बस झाली. बघूया तर आपण हय आपल्या हय येऊया.
ह्या मस्त साना. चला, ही बघा आता आपण घरी टाकलो. ही अशी ओढ बघूया आता भेटता काय, दिसणार नाही, पाण्याचे ठपके पडतच. बघूया काठी हल्ली काय समजायचा. ओढ चालू झाली, वडता कोणतरी. गचके मारल्यान काय समजायचा. आपण थैली घरी उचलून हय टाकलो, थंय पण ओढ होती, पण आता हय टाकूया. म्हटलं एका जाग्यावर जास्त टाईम बरा नाही, जागा चेंज करत राहावं बाई, म्हणून हय टाकले. बघूया ओढ असा काय लाईन तुमका दिसत असत तर बघा, मी तुमका दाखवतो झूम करून. ही बघा लाईन थोडीफार तुमका दिसत. ओढ तुमका समजायची नाही, कारण पाण्याचे टिपके आहेत ना, ते काय करतात त्याच्यावर पडतात. आता हे ओढ नाही हा, कारण जरा चेक केलं आहे मी चार पाच मिनटं. आता ही घरी हैली उचलून परत तिकडे टाकूया त्या साईडीक. जरा पाच मिनटं वाट बघतोय आणि नंतर तिकडे टाकते, मग बघूया तिकडे. घरी टाकले परत काय ते लागा गोया म्हणजे तुमका मी दाखवू शकते. तिकडे दर्शन हा, त्यांना तीन घरी टाकल्या थंय काठी घरी सेम रॉड. हे आमची पारंपरिक ट्रेडिशनल घरी. दर्शनला काडी गावली हा मस्तपैकी. ही बघा, खतरनाक. बस बस गेली ती.
भात जिवंत.
मस्त इल्यासारखा काहीतरी गावला तरी. बस किती वेळा आपटलं आता असं सूत्र. हम्म. खतरनाक. अजून हा जिवंत हा. हम्म.
लय गेलं ना.
गेला ना खूप.
आमच्या
ही बघा, ही एक गरी टाकलेली असा, हई एक टाकलेली असा दर्शनने, थई एक असा, थई एक असा, थई एक असा, सगळीकडे गरीच गरी आहेत. फक्त एक काडी गावली मस्तपैकी. आता थोड्या वेळात आम्ही अजून किती किती मिनटं थांबाय अजून?
साडेसहा,
साडेसहा वाजेपर्यंत. किती वाजले आता?
दहा अकरा.
अजून पंधरा वीस मिनटं थांबूया आणि जाऊया मग एका काडीवर समाधान मानून. हे बघा, ह्या घरीकडे मासो इलो बघा, ओढ दिसतली तुमका. एक शॉट घेऊक मागा चुकलो, कारण काय अचानक ओढ धरल्यान त्याचा, म्हणजे माशान धरल्यान आणि पटकन मी ह्यो रॉड उचलले. बघा आता हे हालात बघा, ते बघा हलता बघा हळूहळू. काय रे वाहवत गेली काय तिकडे? बघा गरी गरीला मुवमेंट भेटता ती बघा. बघा तंबू हालता बघा कसो बघा. बघूया पकडता काय बघूया. अशा प्रकारे दर्शनने एक काडी पकडल्यान आणि मग नंतर आम्ही घराक जात निघालो. घराक जाता जाता एक व्हाळ भेटता आमका, मुशी टाईप. तर थंय आम्ही जरा ट्राय केलो मासे पकडूसाठी. तर थंय फक्त मासे बेट खायत होते, लागत तर नव्हते. तर पाच दहा मिनटं ट्राय केल्यानंतर आम्ही मग थंयसून पण निघालो. तर फायनली आमका एक काडी भेटली, दर्शनला एक काडी भेटली आणि त्याच्यावर समाधान मानलो आणि निघालो. तर ह्यो व्हिडिओ तुमका आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.